ए सोनी, गुड मॉर्निंग. उठा, आज गॅदरिंग आहे ना, आज direct gathering. <laughs> Hi hello good morning, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो येस, आज आहे राऊ चं गॅदरिंग. माझी सुद्धा खूप घाईच गडबड चालू आहे. त्याला सुद्धा आत्ता उठवलेलं आहे, त्याला आता दूध द्यायचं आहे. आम्ही सुद्धा चहा घेतोय. एकीकडे अंडी बॉईल करायला ठेवलेली आहे आणि एक दोन कामं सुद्धा आहेत. मेन म्हणजे त्याचे केस कापून आणायचे आहेत आणि आज एक आहे ते म्हणजे राऊला स्कूलला वेळेत सोडायचं आहे, त्याच्यामुळे ही सगळी कामं सुद्धा पेंडिंग आहेत. पण आधी आता आम्ही चहा पिऊन घेतो, त्याच्यानंतर मी नाश्त्याला करणार आहे आज दडपे पोहे. पण आधी आता चहा घेतो, सो स्टे ट्यून. चला चहा पिऊन घेतो. तर चहा पिऊन झालेला आहे. जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की दडपे पोहे करायचे आहेत, पण त्याच्या आधी ही भांडी थोडीशी लावून घेते. आज भांडी फार घासायला नाही आहेत, कारण काल रात्री सगळं आवरून झालेलं आहे. आणि नंतर दडपे पोहे बनवते. त्याच्यानंतर आज मला आईने सांगितलेलं आहे की अंकिता तू जेवण बनवायच्या भानगडीत नको पडू, कारण खरंय मला आता हे सगळं करून, जसं मगाशी मी तुला म्हटलं राऊचे केस कापून आणायचे, थोडीशी त्याची प्रॅक्टिस करून घ्यायची. आज तो सगळा गॅदरिंगचा ड्रेस सुद्धा नवीन आहे, सो तो एकदा त्याला प्रॉपर घालून त्याची प्रॅक्टिस करून घ्यायची. मुलांना अगदी काही फार मेकअप नसतो, पण थोडंसं तरी त्याला नटवायचं आहे. आणि त्याच्या शाळेनं ना छान असे काही सूचना दिलेल्या आहेत की आपण काय काय कॅरी करायचं आहे, मुलांबरोबर काय काय ठेवायचं आहे, पॅरेंट्सने काय काय कॅरी करा. सो ती एक वेगळी बॅग सुद्धा पॅक करायची आहे. आणि ऑलमोस्ट मला वाटतं आम्हाला 3 वाजता वगैरे निघायचं आहे. सो त्याच्या या सगळ्या कामांमध्ये मग मला जेवणाच्या ह्याच्यात नाही पडता येणार. सो आईने मला सांगितलं अंकिता तू एक काम कर, बाकी सगळं आवरून घे. सो चला पटापट आधी मी भांडी लावून घेते.
भांडी लावून झाल्यानंतर मग मी दडपे पोह्याची तयारी करायला घेतली. कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर मस्त चिरून घेतलं. पातळ पोहे घेतले, त्यात हे सगळं ॲड केलं आणि नंतर गॅसवरती एका कढल्यामध्ये फोडणी करून घेतली, ज्यात तेल, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता आणि थोडंसं लाल तिखट घेऊन ही फोडणी पोह्यांमध्ये मिक्स केली आणि मस्त पोहे हाताने दडपून घेतले. तर असा मस्त आम्ही हेवी नाश्ता केला सकाळी.
नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की राऊचे केस कापायचे आहेत, सो पटापट रेडी होते, त्याला सुद्धा रेडी केलेला आहे. आणि मी आवरते तेव्हा त्याचं मागे बघा काय चालू आहे. <laughs>
हा राहू, बोल.
आज माझा आहे गॅदरिंग. हा ब्लॉग मी इथे एंड करतोय. भेटा माझ्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Children, good bye.
आज सकाळपासून तो माझ्या मागे लागलाय. आज मीच शूट करणार आहे व्लॉग आणि मी जे जे बोलते तो सगळं फोन मध्ये बोलतोय.
त्या ह्याच्यात शूट कर ना तुझ्या, तू शूट कर. असं कॅमेरा तिकडे ठेव ना. हा हा, कर आता.
हा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
नाही, पहिल्यापासून बोल.
Hi, hello.
हाय, मी राहू.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे?
तिकडे तिकडे बघून बोल. तुझ्या मोबाईलमध्ये शूट कर.
आय थांब.
हा हा हा, आडवा पकड.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आहे गॅदरिंग माझ्या प्रेम आसफ आहे की फॅमिली. हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. भेटतो माझ्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Children, good bye.
So चला पटकन जाऊन येतो, परत तुम्हाला भेटते. So stay tuned.
तर आम्ही गेलो होतो लुकवेल सलूनमध्ये. अपॉइंटमेंट आम्ही ऑलरेडी फिक्स करून ठेवली होती, पण थोडासा आम्हाला उशीर झालेला, सो थोडा वेट करायला लागला. लगेच नंतर राऊचे केस कापून आम्ही घरी आलो.
तर राऊचे केस कापून झालेले आहेत, आम्ही घरी सुद्धा आलेलो आहोत. आता मी पटकन राऊला आधी रेडी करते, थोडंसं आधी अंघोळ वगैरे घालते आणि एकीकडे आईने जेवण तयार केलेलं आहे, जेवून घेतो आणि पटापट निघतो. थोडासा उशीर सुद्धा झालेला आहे, सो बघत राहा.
तर जेवणाला सिंपल कोबीची पीठ पेरून भाजी आणि गरम गरम पोळ्या केल्या होत्या.
सो चला, मस्त जेवण झालेलं आहे, आता फायनली निघायचं आहे. पण त्याच्या आधी एक छोटी बॅग पॅक करतेय, कारण त्याच्या शाळेने छान सूचना दिलेल्या आहेत की आपल्या बरोबर काय आणायचं आहे आणि काय नाही. सो चला पटकन बॅग पॅक करतेय. सो जाताना तर राहूला हा कॉस्ट्युम घालून जायचा आहे, स्कूलनेच हा दिलेला आहे, त्याच्यामुळे हा आता मी त्याला घालणार आहे. पण डान्स परफॉर्मन्स झाल्यानंतर तो कॉस्ट्युम आपल्याला चेंज करायचा आहे. सो स्कूलने सांगितलेलं आहे येताना त्यांचा एक स्पेअर ड्रेस न्यायचा आहे. सो हा मग मी राहूसाठी ही जीन्स आणि त्याचा हा एक शर्ट आहे तो कॅरी करते माझ्या बरोबर. माझ्या बॅग कलेक्शन मध्ये तुम्ही ही बॅग बघितली असेल. फायनली त्याचं मी ओपनिंग करते कारण स्पेस जास्त आहे आणि मला वस्तू सुद्धा जास्त ठेवायच्या आहेत. सो आज मी ही कॅरी करणार आहे. दोन रुमाल कॅरी करते बरोबर, त्याला पटकन काही शिंक आली किंवा नॉर्मल काही आपल्याला रुमाल असावे म्हणून हे दोन रुमाल घेतेय. माझी ही क्रॉस बॅग सुद्धा बरोबर ठेवते कारण ही माझ्या बरोबर राहील, माझा फोन वगैरे, सो ही सुद्धा मी घेतेय. दोन अशा कॅरी बॅग घेतलेल्या आहेत कारण डान्स परफॉर्मन्सच्या वेळेला शूज वेअर नाही करायचे, सो पॅरेंट्सने शूज आपल्याजवळ ठेवायचे आहे, सो त्याच्यासाठी एक पिशवी घेतलेली आहे. आणि दुसरी पिशवी म्हणजे जेव्हा परफॉर्मन्स होईल, सो हा जो ड्रेस आहे तो स्कूलने दिलाय, त्यांना रिटर्न द्यायचा आहे. सो तो त्यांनी एका पिशवीत घालून त्याच्यावरती नाव लिहून द्यायचं आहे, त्याच्यामुळे ही एक ट्रान्सपरंट सुद्धा बॅग घेतलेली आहे. आणि हे एक मार्कर घेतलेलं आहे बरोबर. जसं म्हटलं तुम्हाला की तो ड्रेस रिटर्न द्यायचा आहे नाव लिहून, पण तिथे पेन मिळेल नाही मिळेल आणि ते दिसलं पाहिजे म्हणून मी हे एक माझ्या बरोबर ठेवतेय.
आणि वॉटर बॉटल राहूची आणि एक टिफिन. आता गेल्या गेल्या तर नाही काही खाता येणार, पण पूर्ण KG सेक्शनचं गॅदरिंग होईपर्यंत तिथे थांबायचं आहे. सो त्यांचा परफॉर्मन्स झाल्यानंतर भूक लागणार, सो थोडं त्याच्यासाठी हा टिफिन घेतलेला आहे. सो हे सगळं मला आता बॅगेत भरायचं आहे, सो भरून घेते. सो चला, बॅग पॅक झालेले आहेत, आता राहूला रेडी करते. सो राहूला ड्रेस मस्त घातलेला आहे आणि आता त्याला मुलांना काही एवढं फार मेकअप वगैरे नाही आहे, पण थोडंसं स्टेजवरती उठून दिसलं पाहिजे म्हणून मग त्याला बेसिक थोडासा आपलं जे आपण इथे ब्लश वगैरे लावतो ते त्याला सुद्धा लावून घेतेय. So Rao is ready. <laughs> Ready, all the best.
Thank you.
चला निघालेलो आहोत फायनली, पटापट रेडी झालो. राहूला आधी आतमध्ये सोडायचं आहे. So Rao, are you excited?
Yes.
Rao खूप एक्सायटेड आहे, छान तयार वगैरे झालेला आहे. आम्ही सुद्धा एक्सायटेड आहोत. आणि म्हणजे प्रत्येक पॅरेंट्सचं असतं, जेव्हा मुलांचे काही ॲक्टिव्हिटीज असतात, असं गॅदरिंग असतं, आपल्याला सुद्धा आपल्या मेमरीज काही काही रिलीव्ह करता येतात. आणि आमच्याकडे एक आहे पुष्कर, ज्या स्कूलमध्ये होता त्याच स्कूलमध्ये आता राहू सुद्धा आहे. सो पुष्करला खूप छान मेमरीज आहेत, कारण तो जेव्हा लहान होता तेव्हा त्याने सुद्धा स्टेज परफॉर्मन्स केलेला आहे आणि आता सेम जागेवरती फक्त खाली बसून राहूला बघायचं आहे. सो हे खूप छान असतं आणि खूप नॉस्टॅल्जिक असतं. आणि प्रत्येक पॅरेंट्सचं, प्रत्येक आईबाबांचं असतं, आपण सुद्धा लहान वयात हे सगळं केलेलं असतं. सो मुलांसाठी जास्त एक्साइटमेंट असते. सो चला जातोय आम्ही पटापट.
फायनली आम्ही राऊच्या शाळेत पोहोचलो. गॅदरिंग खूप मस्त झालं. राऊ आणि राऊच्या मित्रमैत्रिणींनी खूप छान डान्स केला, पण शाळेच्या नियमांचं पालन करत आम्ही व्हिडिओ शूटिंग नाही केलं. नंतर गॅदरिंग संपल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली होती. मग आम्ही आमच्या नेहमीच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो. क्रिसमस आहे, सो त्यांनी छान मस्त डेकोरेशन केलं होतं. क्रिसमस ट्री तिथे लावली होती. राऊला खूप मज्जा आली. छोटा एक त्याला सांता तिथे खेळायला मिळाला होता.
आणि गॅदरिंग संपलं होतं. राऊ थोडासा नाराज झाला होता, कारण एक सवय झाली होती, ते दादा शिकवायला यायचे, त्यांची प्रॅक्टिस असायची, तर त्याचा थोडा मूड ऑफ झाला होता. मग म्हटलं चला डिनरला कुठेतरी मस्त बाहेर जाऊया. आणि नंतर मस्त डिनर करून आम्ही घरी पोहोचलो. सो असा होता हा राऊचा गॅदरिंगचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.